नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची पडताळणी कशी होणार, नवीन जी आर काय आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शिवाय लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीसाठी ही तीन कागदपत्र तुम्हाला तयार करून ठेवायची आहेत, ज्यामुळे तुमची योजना बंद होणार नाही, तुमचा लाभ चालू राहील. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे मित्रांनो की लाडकी बहीण योजनेची पडताळणी होणार का आणि एवढ्या मोठ्या लाभार्थी संख्येची पडताळणी करणं शक्य आहे का? तर मित्रांनो, या ठिकाणी ध्यानात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये जी लाभार्थी संख्या आहे ती जवळपास दोन कोटीच्या घरात आहे आणि मग एवढ्या मोठ्या संख्या असलेली जी लाभार्थी संख्या आहे त्यांची पडताळणी खरंच करता येईल का? तर मित्रांनो समजून घ्या, पडताळणी होणारच आहे. आता कशी होणार आहे ते समजून घ्या. आता सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी बघा, या लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही. आता तुम्ही म्हणाल आधार व्हेरिफिकेशन काय प्रकार आहे, तर या ठिकाणी ध्यानात घ्या, खूप महिला अशा आहेत की या ठिकाणी ज्यांचं वय भरत नव्हतं, पासष्ट पेक्षा जास्त वय असताना देखील महिलांनी अर्ज केले आणि त्यांना पैसे देखील त्यांच्या खात्यात आले. एवढंच काय मित्रांनो, काही पुरुषांनी देखील अर्ज केले होते, त्यांच्या देखील खात्यावर पैसे आले. याचा अर्थ काय होतो की या ठिकाणी सरळ सरळ सरकारने ज्या ज्या लोकांनी अर्ज केले त्यांचे आधार कार्ड उचलले, आधार कार्ड नंबर घेतले आणि त्या आधार कार्ड नंबरवर पैसे टाकले. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन केलं जाईल. म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमचं नाव, वय या गोष्टी अटीमध्ये बसतायत का? जसं की लाडकी बहीण योजनेसाठी एकवीस ते पासष्ट असं वय पाहिजे, परंतु वय भरत नसताना देखील अर्ज केला आणि त्यांना पैसे देखील मिळाले. असं झालेलं असल्यामुळं एकदा तुमचं आधार व्हेरिफिकेशन केलं जाईल, ज्यामध्ये तुम्हाला केवायसी करावी लागेल. तुमची आधारची केवायसी झाली का त्यानंतर समजेल की हा लाभार्थी, ही जी महिला आहे ही खरंच या वयामध्ये या कॅटेगरीमध्ये बसते का. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे जे काही निकष आहेत त्यासाठी वेळोवेळी जी आर प्रकाशित करण्यात आले. आपण तुम्हाला म्हटलं की नवीन जी आर काय आहे, की जो शेवटचा जी आर या ठिकाणी आला होता त्या जी आर मध्ये सांगितलं होतं की एका कुटुंबात दोन महिलांना लाभ मिळेल. मग कुटुंबाची व्याख्या पण त्यात सांगितली होती. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण हा विषय क्लिअर केलेला आहे की एका कुटुंबात किती महिलांना लाभ मिळू शकतो. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघायचा झाल्यानंतर तो व्हिडिओ देखील तुम्ही बघून घ्या. आता तुम्हाला या ठिकाणी जी कागदपत्र तुमची पडताळणीसाठी असली पाहिजे तयार, ती आपण या ठिकाणी समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जे वय अधिवास प्रमाणपत्र दिलं असेल किंवा या ठिकाणी तुमचा जन्माचा दाखला असेल, टीसी असेल, या गोष्टी तुमच्या प्रॉपर क्लिअर आहेत का त्या ध्यानात घ्या. कारण काही लोकांकडे टीसी नव्हता, त्यानंतर काही लोकांचा जन्म दाखला नव्हता, तर त्याऐवजी वय किंवा अधिवास प्रमाणपत्र द्यायचं होतं आणि तेही नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड असेल किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड द्यायचं होतं.
परंतु या ठिकाणी ध्यानात घ्या, तुमचं वय सिद्ध करणारा जो पुरावा आहे तो तुमच्याकडे तयार असला पाहिजे. त्यानंतर जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की उत्पन्न दाखल्याच्या बाबत. उत्पन्न दाखला तुम्हाला अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्नाचं प्रमाणपत्र द्यायचं होतं, परंतु जर उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर त्याऐवजी तुम्ही पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड देऊ शकता. आता या रेशन कार्डमध्ये महिलांचं नाव आहे का ती एकदा गोष्ट खात्री चेक करा. आता उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये जर तुमचं रेशन कार्डमध्ये महिलाचं नाव नसेल तर महिलाच्या पतीचं तरी नाव असलं पाहिजे, कारण उत्पन्न दाखला हा पतीचा होता किंवा त्याच्या पालकाचा होता, वडिलाचा होता. अशा पद्धतीनं तुम्हाला ती कागदपत्र दोन ही गो-, ह्या दोन गोष्टी तुमच्या क्लिअर असल्या पाहिजे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, जर तुम्हाला इतर कुठल्या योजनेचा लाभ मिळतोय का, जसं की संजय गांधी योजना, संजय गांधी योजनेचे पैसे मिळत असेल तर त्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होतील. आणि अजूनही देखील अटी आहे, जसे की चारचाकी गाडी वगैरे आहेत, तुमच्या कुटुंबामध्ये इन्कम टॅक्स भरणारे लोक आहेत. आता ह्या गोष्टी कधी समजल्या जातील, ज्या वेळेस तुमच्या कुटुंबातील लोकांची माहिती मागवली जाईल, कुटुंबातील जो काही पती असेल, वडील असेल, त्यांचं आधार कार्ड मागितलं जाईल, त्यांचं इन्कम टॅक्सचं स्टेटस चेक केलं जाईल, त्यावेळेस त्या ठिकाणी ती पडताळणीमध्ये ती महिला बाद होऊ शकते. जर इन्कम टॅक्स भरत असेल पती किंवा प-, अविवाहित मुलगी असेल, तिचे वडील जर इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या महिलेचं, त्या मुलीचं नाव लाडकी बहीण योजनेतून बाद केलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.